आणि देवबा पाटील साहेबांची कविता आपल्या पहिल्या वर्गाच्या पुस्तकामध्ये पण आहे, है ना? बा ज्यांची ज्यांची कविता आपल्या पुस्तकामध्ये अभ्यासक्रमासाठी आहे, अशा महान व्यक्तीने आपल्याला मार्गदर्शन देणं ही आपल्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. तर खरंच.
अभ्यास करताना काय करायला पाहिजे? जे काय तुमचा हा सांगा, धडा असेल, कविता असेल किंवा विज्ञानाचं प्रकरण असेल, आहे की नाही, त्यातला मोठा धडा असेल तर आपण पहिल्यांदा एक परिच्छेद वाचतो, तो समजून घेतो, लक्षात ठेवतो. आणि जे विद्यार्थी करत नाहीत ते सांगतो मी तुम्हाला की प्रत्येक गोष्ट करण्यासाठी त्यात आपण आपल्या मनाशी असा प्रश्न करायचा, हे असंच का, हे तसंच का? लक्षामध्ये तुम्ही तुमचा पाठ वाचता, कविता वाचता, विज्ञानाचं प्रकरण वाचता, त्यामध्ये वाचत असताना इतकं सजग राहायचं, इतकं जागरूक राहायचं की हे असंच का, असंच का लिहिलेलं आहे. लक्षात, हा प्रश्न आपण आपला करायचा. मग असा प्रश्न केल्यानंतर त्यावरती आपण आपलंच उत्तर शोधायचं, त्यावरती आपण आपलं उत्तर शोधायचं. त्यामुळे काय होते, आपल्याला तो पाठ, ती कविता, ते प्रकरण समजायला सोपे जाते. काही आपल्या शंका अडचणी असल्या तर त्या आपोआप आपोआप म्हणजे वाचता वाचताना सुटतात. ज्या नाही सुटल्या त्या आपण शिक्षकांना, शिक्षिकेला विचारतो. तसंच कवितेचं सुद्धा असतं. माझा त्याच्यानंतर दुसरा प्रश्न तुम्हाला की तुम्ही वाचन किती करता, खरोखर सांगा, तुम्ही तुमचे अभ्यासाचे पुस्तकं किती वाचतात, हा त्यातला पहिला उपप्रश्न. रोज किती वेळ वाचतात हा दुसरा उपप्रश्न. आणि त्यानंतर अभ्यास झाल्यानंतर इतर अवांतर वाचन म्हणजे गोष्टींचे, कवितांचे ते पुस्तक किती वाचतात. त्या जवळून हे मासिकं बी वाचून घ्यायचे आणि छोटे छोटे त्या काळात असे बत्तीस बत्तीस पेजेसचे पुस्तकं निघायचे गोष्टींचे, बत्तीस बत्तीस पेजेसचे कवितांचे पुस्तक असायचे त्या काळात. तो काळ फार स्वस्त होता. एकेका पुस्तकाची किंमत किती होती, वीस पैसे, पंचवीस पैसे. आता ते एक रुपयाच्या खाली चॉकलेट बी येत नाही, गोळी बी येत नाही. चॉकलेट तर पाच रुपयाचं, साधी गोळी येत नाही, आहे की नाही? तर असं तुम्ही ते वाचनाची तुम्हाला आवड निर्माण की आम्ही घरी काय करत जाऊ. मग त्यावेळेस आता मला आवड होती म्हणून मी मासिकं घरी लावलेले होते.
ज्याला आवडते त्यांनी मासिक घरी लावायचे, नाही तर शाळेत इतके पुस्तक हे तुमच्या ग्रंथालयामध्ये पुस्तकं असतील. हे ग्रंथालयातले पुस्तकं तुम्ही घरी न्यायचे, तुमचा अभ्यास झाल्यानंतर वाचायचे. आता समजा तुम्ही कविता, आपला विषय कविता कशी करायची, पहिले कविता कशी वाचायची. आता एक कविता म्हटली म्हणजे त्याचे कडवे असतात, चार ओळींचे कडवं, चार ओळींचं दुसरं कडवं, चार ओळींचं तिसरं कडवं, बरोबर आहे. मग पहिल्यांदा पहिलंच कडवं दोन वेळा तीन वेळा वाचायचं, जेणेकरून ते आपल्याला चांगल्या तऱ्हेने समजेल. समजलं? नंतर दुसरं कडवं वाचायचं दोन वेळा तीन वेळा, जेणेकरून ते आपल्याला चांगल्या तऱ्हेने समजेल. पहा, मी हे जे तुम्हाला सांगतो हे तुम्हाला आज जरी समजलं नाही तरी पुढे चालून तुम्हाला बारावीच्या अभ्यासात कामात पडेल. तुम्ही पहिलं कडवं वाचलं, काय साखळी जोडते, काय संबंध आहे त्याच्यामध्ये तो जोडायचा, हे तुम्हाला विज्ञानाच्या अभ्यासात भलतं कामात पडेल. विज्ञानाच्या अभ्यासात तुम्हाला गोष्टी कामात पडतील. पहिला पॅराग्राफ वाचला, दुसरा पॅराग्राफ वाचला, दुसऱ्या पॅराग्राफचा पहिल्या पॅराग्राफशी काय संबंध आहे हा जोडायचा. थोडं कवितेच्या बाजूला विषयांतर होत आहे आपलं, पण हे तुम्हाला पुढे खूप कामात पडेल. लक्षात आहे? मग आता तिसरं कडवं वाचलं दोन तीन वेळा, तिसऱ्या कडव्याचा दुसऱ्या कडव्यासोबत काय संबंध येतो तो बघायचा, आणि त्याचा पुन्हा पहिल्या कडव्यासोबत काय संबंध येतो तो बघायचा. सायन्सच्या अभ्यासात सुद्धा तिसरा परिच्छेद तुम्ही वाचला, त्याचा दुसऱ्या पॅराग्राफ सोबत पहिल्या पॅराग्राफ सोबत काय संबंध येतो, असंच का लिहिलेलं आहे, कवीने असंच का लिहिलेलं आहे, लेखकाने असंच का लिहिलेलं आहे, विज्ञानामध्ये त्या शास्त्रज्ञांनी असंच का म्हटलेलं आहे, किंवा त्या पुस्तकामध्ये ज्यांनी ते पुस्तक तयार केलं आहे त्यांनी असंच का हेच का घेतलेलं आहे, का जिथे तिथे तुम्ही का संसार सोडून का शब्द कुठेही वापरू शकता, संसारात नाही चालत का, त्यानं मग मतभेद होतात, मनभेद होतात आणि घरातलं वातावरण बिघडते. आलं तुमच्या लक्षात आहे? तर असा काचा प्रश्न आपल्या मनाशी करायचा आणि त्याचं उत्तर शोधायचं. मग समजा आता चार कडव्यांची कविता आहे, मग तुमचे चारही कडवे अशा तऱ्हेनं अभ्यास करून झाले, मी वाचून शब्द नाही वापरला, अभ्यासून झाले, आलं लक्षात? चार कडवे बस झाले. मग पूर्ण कविता पुन्हा चार पाच वेळा वाचायची. पहा, एक एक कडवं तुम्ही तीन तीन वेळा तीन तीन वेळा वाचल्यानंतर पूर्ण कविता चार पाच वेळा वाचली म्हणजे त्यावेळेस त्या कवितेचं आकलन तुम्हाला होतं. आणि कविता कशी लिहायची, कविता लिहायची म्हटल्यानं लिहिल्या जात नाही.
कविता तुम्ही म्हणलं कागद पेन लिहितो आणि माझे शिक्षिका, माझ्या शिक्षिका, माझे शिक्षक तुम्ही लिहितो म्हटलं तुम्हाला ऐन वेळेवर तुमची कल्पना, त्याला प्रतिभा म्हणतो आपण, ती अशी रुसून बसेल की तुम्हाला सुचणारच नाही. पण तुमच्या डोक्यातच राहील, डोक्यातच घुमत राहील, तेच विचार येत राहतील सतत की मला माझ्या शिक्षिकेवरती कविता लिहायची आहे. तर सतत तुमच्या डोक्यात विचार येत राहतील, सतत विचार येत राहतील. आणि एक वेळ अशी येईल की तुम्हाला पहिल्यांदा दोन ओळी सुचतील, नंतर चार ओळी सुचतील, सहा ओळी सुचतील, दहा ओळी सुचतील. आलं लक्षात आहे? मग असं करता करता कोणाची आठ ओळीची कविता तयार होईल, कोणाची दहा ओळीची होईल, कोणाची बारा ओळीची तयार होईल, कोणाची आहे जे काय असेल ते अशा तऱ्हेने तुमची कविता तयार होईल. कोणाचं तीन ओळींचं कडवं तयार होईल, कोणाचं चार ओळींचं कडवं तयार होईल. लक्षात आलं तुमच्या? मग त्याच्यामध्ये शेवटचं अक्षर सारखं आहे म्हणजे यमक जुळणे म्हणतात. सगळ्यांचाच यमक जुळेल असं नाहीये. काही काहींचा पहिल्या आणि दुसऱ्या ओळीमध्ये यमक जुळेल, काही काहींचा तिसऱ्या चौथ्या ओळीत यमक जुळेल, काहींचा पहिल्या तिसऱ्या ओळीत यमक जुळेल, काहींचा दुसऱ्या चौथ्या ओळीत यमक जुळेल आणि काहींचा जुळणार बी नाही. मराठी व्याकरण तुम्हाला कदाचित समजेल, समजणारही नाही, परंतु तुम्हाला स्फूर्ती झाली म्हणजे तुम्ही लिहित राहाल. स्फूर्ती झाली म्हणजे तुम्ही लिहित राहाल आणि त्या स्फूर्तीतून तुमची जी कविता तयार होईल ती कविता अतिशय सुंदर बनेल. ठीक आहे, मला मान्य आहे ते मोठ्या व्यक्तीच्या, मोठ्या कवीच्या कवितेच्या माना मानाने थोडीशी कमी दर्जाची राहील. अथवा तुम्ही तर लहानच आहेत ना, तुमच्या वयाच्या मानाने चांगलीच राहणार आहे. तुमच्या वयाच्या मानाने तुमची कविता ही उत्कृष्टच राहणार आहे. कधीही आपली तुलना दुसऱ्यासोबत करू नये, करूच नाही बिलकुल, कशाच्याच बाबतीत नाही, अभ्यासाच्या बाबतीत नाही, किंवा आपल्या दिसण्याच्या बाबतीत, शरीराच्या बाबतीत नाही. आपलं शरीर हे प्रत्येकाने दिलेलं आहे, देवाने दिलेलं आहे प्रत्येकाला. ते सगळं सारखंच असेल असं नाही, बुद्धी सुद्धा प्रत्येकाला देवाने दिलेली आहे. प्रत्येकाला बुद्धी दिलेली आहे, पण थोडी कमी जास्त असते. कोणी एक वेळा वाचून लक्षात ठेवतो, कोणी पाच वेळा वाचून लक्षात ठेवतो, कोणी उंची पाच फूट असते, कोणी चार फूट असते, सांगायचं हा बुद्धीचा फरक असतो. परंतु वाचनाने आपली बुद्धी वाढवावी लागते. मग आता तुम्हाला कविता लिहायच्या आहे तर तुम्ही आजपर्यंत नाही जास्त तर एका महिन्यात, या गेल्या महिन्यात कमीत कमी दहा कवितेचे पुस्तक वाचलेले पाहिजे. बालकवितांचे वाचले आहेत? वाचले आहेत का? कुणी नाही म्हणते, कुणी म्हणते.
दहा वाचलेत का? की कमी वाचले?
किशोर मासिकामधल्या वाचल्या मॅडम त्यांनी कविता.
नाही नाही, तुम्ही तुमच्या शाळेत लायब्ररीत पुस्तक असता का?
हा हो आहे ना.
कवितेची स्टार्टिंग कशी सुरू करायची आणि एंडिंग म्हणजे कशी करायची?
काय आहे
सर माईक घ्या तुम्ही हातात.
झाड? या झाडाची सुरुवात कुठे झाली?
छोट्या रोमच तेव्हापासून.
छोट्या छोट्या रक्षण आहे की नाही?
ए, का बोलून राहिल्या?
आणि शेवट झाला शेंड्यामध्ये.
हो.
पण मुळाले मर्यादा आहे का?
नाही.
मूळ बी जमिनीत खोलखोल जाणारच आहे आणि शेंगाही वाढत जाणार आहे.
हो. म्हणजे दोन्ही
तशीच कवितेची सुरुवात, तुम्ही जो विषय हाती घेतला त्यामध्ये तुम्ही कुठून कशी करायचे तुमच्यावरती अवलंबून राहणार आहे. लक्षामध्ये? आणि शेवट कुठे थांबायचं, आपल्याला कुठे थांबायचं हे सुद्धा कळलं पाहिजे. हे जीवनात तुमच्या कामात आहे. त्याच्यावर आपल्याला कविता शेवट करताना कुठे थांबायचं हे तुम्हाला कळलं पाहिजे. नाही तर तुम्ही कविता जर म्हटलं तर तुमची कविता दीर्घ कविता म्हटली तर ते खूप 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 लांबत जाते. आपल्याला आपल्याला ठरावं लागते की सुरुवात कुठून करायची. आणि लक्षात आहे? आता तुम्ही म्हटलं पानाची पानांवर कविता लिहायची आहे, तुम्ही पानांवर कविता लिहिलं मुळापासून सुरुवात करून काही फायदा नाहीये. देठापासून सुरुवात करावी लागेल. पानाचा रंग, पानाचा आकार. आता ह्याला हे बा निंबाच्या पानाला बारीक बारीक खाचे आहेत, दुसऱ्या पपया पानाला खाचे नाही आहेत. असे तुम्हाला बारकावे शोधावे लागतील, आहे की नाही? आणि शेवटी तुम्हाला जर त्याचा काही तथ्य सांगायचं असेल त्यातून शेवट करावा लागेल की हे पान असो की हे पान असो. तसंच फुलाचं सुद्धा म्हणजे आलक्षात सुरुवात कशी करायची, शेवट कसा करायचा, तर लक्षात आलं की तुमच्या?